नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आपण जिल्हा अंतर्गत बदलीच्या प्रक्रियेमध्ये आपण सगळेजण समाविष्ट आहोत. अ, त्यासाठी प्रत्येक अपडेटसाठी आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न आपण करत असतो. अ, त्या पद्धतीने आपण सर्वांनी जवळपास जे संवर्ग एक आणि दोनचे बांधव होते त्या सर्व बांधवांनी ज्यांना या संवर्ग एक आणि दोनचा लाभ घ्यायचा अ, त्या बांधवांनी दिनांक नऊ जूनपर्यंत आपले सगळ्या संवर्ग एक आणि दोनबाबत अ, होकार आणि नकार संवर्ग एकच्या बांधवांनी आणि संवर्ग दोनच्या बांधवांना ज्यांना लाभ घ्यायचा आहे या बाबतीचा अ, संवर्ग दोनचा अ, त्या बांधवांनी भगिनींनी अ, अ, संवर्ग दोनची नोंदणी अ, दिनांक नऊ जूनपर्यंत केलेली आहे. आणि ही जी नोंदणी केलेली आहे या आपण जे आपण जी नोंदणी केलेली आहे केलेली आहे या नोंदणीवर या नोंदणीसाठी अ, जे काही आपण डॉक्युमेंट्स दिलेले आहेत समजा या नोंदणीची तपासणी अ, दिनांक दहा जूनपासून स्टार्ट झालेली होती. अ, ती आ- आजपर्यंत ती दिनांक बारा जूनपर्यंत चालणार होती, परंतु त्यासाठी सुद्धा आज एक दिवस वाढलेला आहे अ, माननीय सी ई ओ यांना की त्यांनी आपण जे ॲप्लिकेशन दिलेले आहेत ते ॲक्सेप्ट करायचे किंवा ते अ, दिलेले बाद करायचे, आपले कागदपत्रे आपले पुरावे बघून अ, यासाठी आज दिनांक तेरा जूनपर्यंत एक दिवस आजची ती मुदत वाढवण्यात आलेली होती सी सी ई ओ यांची. तर हे काम जवळपास आज आज रात्रीपर्यंत हे काम कंप्लीट होईल. परंतु जे हे जे संवर्ग एक आणि दोनचे आपल्याला अ, जवळपास हे सगळं ऑनलाईन झाल्यानंतर ॲक्सेप्ट आणि रिजेक्ट सी ई ओ यांनी लगेच अ, उद्यापासून अ, संवर्ग एक आणि संवर्ग एक यांनी अ, प्रत्यक्षात पसंतीक्रम देण्याची सुविधा होणं आपल्याला अपेक्षित होतं. परंतु अ, बऱ्याच शिक्षक बांधवा हे जे काही संच अ, कोणते संवर्ग एकचे जे बांधवांनी आहेत ही संख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे अ, आणि यासाठी कुणाचाही आक्षेप असू नये, जो काही दिशाभूल होत आहे की खूप लाभ होते, बोगसपणा वाढलेला आहे, अशा प्रकारच्या ज्या न्यूज अ, येत आहेत अ, त्यामुळे याच्यामध्ये आणखीन जास्त सखोल अ, चौकशी होण्यासाठी अ, त्यामध्ये अ, शासनाने याच्यामध्ये टाईमटेबलमध्ये थोडासा आणखी बदल केलेला आहे. अ, या हे ही जी तपासणी आहे ही तपासणी ॲक्च्युली दिनांक दहा जूनपासून आजपर्यंत तेरा जूनपर्यंत ही तपासणी केलेली आहे सगळ्यांनी. त्याच्यामध्ये ॲक्सेप्ट आणि रिजेक्टचे बटन सगळे सी ई ओ यांचं काम आज होईल. पण याच्यावर समजा एखाद्याचा फॉर्म ॲक्सेप्ट केला किंवा एखाद्याचा फॉर्म फॉर्म ॲक्सेप्ट नाही केला तर आणि एखाद्याचा फॉर्म का ॲक्सेप्ट केला म्हणजे एखाद्याला आक्षेप म्हणजे ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर यासाठी अ, दिनांक चौदापासून दिनांक चौदापासून चौदा ते सोळा म्हणजे चौदा, पंधरा आणि सोळा या या तीन दिवसामध्ये आपल्याला Appeal to Eo E O appeal to E O ही सुविधा भेटणार आहे. Appeal to E O म्हणजे एखाद्याचा आपण ॲप्लिकेशन दिला आहे संवर्ग एकचा किंवा दोनचा, पण तो बाद झाला आहे, तो स्वतःसुद्धा Appeal to E O करू शकतो. किंवा एखाद्याचा संवर्गाचा एकचा किंवा दोनचा ॲप्लिकेशन दिला आहे, परंतु एका शिक्षक एखाद्या शिक्षकाला वाटलं की हा जो आहे तो बोगस आहे किंवा त्याच्यावर आपल्याला आक्षेप घ्यायचा, तर अशा संबंधी तो सुद्धा शिक्षक किंवा कोणी भगिनी असू द्या, तो किंवा ती Appeal to E O ही सुविधा देण्यात आलेली आहे. आणखी तीन दिवस म्हणजे चौदा, पंधरा आणि सोळा. स्वतःला एखाद्या अन्याय झाला असं वाटलं, माझा माझं सगळं कर माझं डॉक्युमेंट्स करेक्ट आहेत, परंतु चुकीच्या पद्धतीने मला मला या ठिकाणी बाद करण्यात आलेला आहे, तो सुद्धा शिक्षक माझ्या मते अपील करू शकतो. किंवा एखाद्याला मी परत सांगतोय हां, किंवा एखाद्या शिक्षकाला वाटलं की हा आपल्या पुढचा शिक्षक जो आहे तो संवर्ग एकचा किंवा दोनचा बोगस लाभ घेतोय आणि माझ्यावर अन्याय होईल, कारण तो जागा कोणाची मागणार, खालच्या शिक्षकांची मागणार, बदली पात्र शिक्षकांची जागा मागणार, त्यामुळं संबंधित शिक्षकसुद्धा, पण तो आक्षेप त्यांना गोलगोल देता येणार नाही, त्यांना त्यांना तो आक्षेप नावानिशी तो आक्षेप किंवा ऑनलाईन आक्षेप द्यावा लागणार आहे. म्हणजे Appeal to E O ही सुविधा दिनांक चौदा जून, पंधरा जून आणि सोळा जून या तीन दिवसासाठी Appeal to E O ही सुविधा असणार आहे सगळ्या शिक्षक बांधवांसाठी. आणि हे लक्षात ठेवा की सोळा जूनपर्यंत आपल्याला जो काही संच मान्यता निकाल आहे, आपल्याला जो म्हणतो संच मान्यतेचा निकालासाठी पेंडिंग आहे किंवा तो सुद्धा संच मान्यतेचा निकालसुद्धा आपल्याला सोळा जूनच्या या दिवशी मान्य न्यायालयात माझ्या माहितीप्रमाणे तो आपल्याला तो पण काही निकाल येण्याची शक्यता आपण सांगू शकतो. सोळा जूनपर्यंत हे सगळं ही पण कामे सगळी कामे संपून जातील. आता मान्य यापुढे सगळी प्रक्रिया तर कंप्लीट व्हायला पाहिजे, संच मान्यतेचा निकाल जो काही येईल तो. परंतु असे बरेचसे शिक्षक काही जे बांधव आहेत समजा की ज्यांना एक ज्यांचा काही शिक्षक बांधवांचा असा उल उल्ले म्हणजे उद्देश आहे काही शिक्षक बांधवांचा की फक्त त्यांना संच मान्यता ह्या गोष्टी आता आठवतात, विद्यार्थ्यांचं हित आता आठवतं समजा, हो ना, किंवा यासाठी फक्त यांचा उद्देश हा हा नाहीच आहे. काही शिक्षक बांधव असे आहेत की माझ्या माहितीप्रमाणे की त्यांचा उद्देश फक्त बदली प्रक्रिया थांबवणं हा उद्देश आहे, बदली प्रक्रिया थांबव थांबवणं हाच उद्देश आहे. कारण तो संच मान्यता त्याचा शासन जो आदेश आहे तो शासन आदेशसुद्धा खूप दिवसापूर्वी निघालेला आहे. आणि ठीक आहे, संच मान्यतेच्या बाबतीमध्ये आपण ती गोष्ट समजून घेऊ शकतो, पण ठीक आहे, पण आता बदली प्रक्रिया थांबवण्यासाठी समजा आता विद्यार्थी हित हे आपण जे म्हणतो, समजा विद्यार्थी हित आहे, ही विद्यार्थी हिताच्या बाबी मान्य न्यायालयासमोर आता नेऊन, पण पण पाठीमागचा उद्देश विद्यार्थी हित आहे किंवा नाही हे तपासून पाहावे लागेल मान्य न्यायालयात किंवा न्यायालयास किंवा मान्य शासनामध्ये जो जो कोणी बांधव आता जातील ते. पण मुख्य उद्देश फक्त बदली प्रक्रिया थांबवणं, कारण त्या जागेहून आता तुमच्या इलिजिबल झाला म्हणजे तुम्हाला ती जागा सोडावी लागणार आहे. खो पद्धती असो की नसो, तुम्हाला कोणी खो देऊ किंवा खो देऊ नाही, तुम्हाला ती जागा तुम्हाला ती जागा सोडावी लागणार आहे. त्यामुळं काही अडचणी या बदली प्रक्रियेमध्ये येऊ शकतात. त्यासाठी शासन पण सक्षम आहे, आपली संघटनासुद्धा अशी अशी जे काही जे काही ज्यांना की ज्यांचा उद्देश बदली प्रक्रिया थांबवणं हा उद्देश आहे, त्यासाठी आपण सुद्धा मान्य न्यायालयामध्ये योग्य भूमिका त्या ठिकाणी मांडणारच आहोत. त्यामुळं इथे पण काळजी करण्याचं कारण नाही, बदली प्रक्रिया ही पुढे जाणार आहे. तुम्हाला मी सा याच्या आधी सांगितल्याप्रमाणे तीन दिवस चौदा, पंधरा, सोळा जून Appeal to Eo होईल आणि पंधरा त्याच्या पुढे याच्यातसुद्धा वाटलं आपल्याला समजा की ईओनी जो निकाल दिलेला आहे तो मला मान्य नाही असं समजा वाटलं एखाद्या शिक्षक बांधवाला, स्वतः असो किंवा पुढचा असो, तर त्यासाठी सुद्धा पुढे पुढे आपण मान्य सीईओ पुढे सुद्धा, कारण उगा अशी खूप बोंब व्हायली की संवर्ग एक बोगस आहेत किंवा दोन बोगस आहेत, खूप जण काही खूप जणांचा फायदा म्हणजे खूप डुप्लिकेट फायदा घेत आहेत. हे सगळं शासन आता अतिशय कसून पद्धतीनं पाहिल्या जाईल. त्याच्यामुळं उद्या आपण असं म्हणू शकत नाही की बाबा का तुम्हाला आत्ता अधिकार आहे, तुम्ही आत्ता ऑब्जेक्शन घेऊ शकता, पुन्हा बदल्या झाल्यावर खूपच बोगस लोकांनी फायदा घेतला असं तुम्हाला म्हणायचा हक्क नाही. शासन सगळ्यांच्या बाजू ऐकून घेणार आहे, म्हणजे जे जे बांधव आणि याच्यातसुद्धा जे बांधव ॲक्च्युअल दिव्यांग आहेत किंवा जे ॲक्च्युअल संवर्ग एकमध्ये येतात त्यां त्यांच्या त्यातले काय काय झाले नाही पाहिजे की ते डावलले गेले नाही पाहिजे. आपल्या मान्य न्यायालयाचं सुद्धा एक तत्त्व आहे की आपण नेहमी ऐकतो, मी पण ते ऐकलेलंच आहे की बाबा एखाद्या वेळेस काय होईल की शंभर अपराधी सुटले तर चालतील, परंतु एका निरपराध माणसाला शिक्षा होऊ नये. मग त्यामुळं सगळं संवर्ग बंद करा असं आपण जे म्हणतो तसं हे योग्य नाही. जे कोणी ॲक्च्युअल बांधव आहेत त्यांना फायदा होण्यासाठी ह्या हा टाईम टेबल पुढे गेलेला आहे, जो की उद्याच पसंतीक्रम त्यात टाकणं आपल्याला देणं अपेक्षित होतं, परंतु यामुळं आपल्याला ही सुद्धा पद्धती दिलेली आहे. सोळा जून नंतर Appeal to E ओच्या बाद पुढे सात दिवस, मी किती दिवस म्हणतोय, पुढे सात दिवस अतिशय निपक्षपातीपणे प्रत्येकाची चौकशीसाठी तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन देऊ शकता, समोरचा आपली बाजू मांडू शकतो. मान लोकशाहीमध्ये दोघांच्याही बाजू ऐकून घेतल्या जातात किंवा उडवाउडीचे उत्तर सोशल मीडियावर हे सगळं काही चालत नाही, तुम्हाला त्यासाठी सक्षम पुरावे द्यावे लागतात. तर सगळ्यांच्या तुम सगळ्यांच्याही बाजू माननीय सी ई ओकडे आपण देऊ शकतो. पुढील साठ सात दिवस त्याला आपण म्हण म्हणू शकतो ईओनं जो निकाल दिलेला आहे त्या निकाला निकालावर अपील पुन्हा त्याला त्यासाठी सात दिवस दिलेले आहेत पुढे. त्याला आपण या या प्रोसेसला म्हणू आपण रि review to C E O, C E ओकडे आपण पुनर्विचार ॲप्लिकेशन देऊ शकतो, ऑनलाईन किंवा ऑफलाईनसुद्धा आपण तो देऊ शकतो. म्हणजे E O appeal to E O संपल्यानंतर पुढे सात दिवस पुढे आपल्याला अपील सी ई ओकडे सुद्धा दाद मागता येते. आणि हे सात दिवस संपल्यानंतर, म्हणजे माझ्या मते हे सात दिवस आता सोळा सोळा जूनला Appeal to Eo आणि हे जे हा ही पद्धत आल्यामुळं, कारण सगळ्या शासनाला सगळ्यांचे सगळ्यांची बाजू ऐकून घ्यायची, ही अशी पद्धत पहिले नव्हती, परंतु ही बाजू ऐकून घ्यायची असल्यामुळं प्रत्येकाचं म्हणणं म्हणजे उद्या भविष्यामध्ये कोणी म्हणू नये की बाबा आमचं कोणी ऐकून नाही घेतलं, यासाठी सी ई ओसुद्धा आपल्याला टाईम देतील. सोळा नंतर पुढे सात दिवस म्हणजे सतरा ते तेवीस जून, तेवीस जूनपर्यंत रिव्ह्यू टू सी ई ओ ही प्रक्रिया चालणार आहे. आणि नंतर मग सगळं निकाली प्रकरण लागल्यानंतर अंतिम यादी लागेल, कॅडर वन आणि कॅडर टूची अंतिम यादी लागल्याच्या नंतर सगळ्यांची अंतिम यादी लागणार, याच्या याच्या पुन्हा या अंतिम यादीवर पुन्हा कोणी आक्षेप घेऊ शकत नाही. अंतिम यादी प्रसिद्ध झालेला झाल्याच्या बाद कोणी आक्षेप घेऊ शकत नाही. काय जे तुम्हाला आक्षेप घ्यायचे ते अंतिम यादी प्रसिद्ध व्हायच्या तुम्ही आत तुम्ही घेऊ शकता. आणि दिनांक पण चोवीसला अंतिम यादी लागेल आणि पंचवीस जूनपासून कंप्लीट पंचवीस जूनपासून प्रत्यक्ष संवर्ग एकचे पसंतीक्रम भरण्याची सुविधा स्टार्ट होईल. त्यापुढे स्टार्ट होईल म्हणजे त्यापुढे पुढील चार दिवस ती ती प्रक्रिया मागच्या याच्या पद्धतीने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक संवर्गाला चार दिवस मिळत जातील. अशा पद्धतीची आजची अपडेट आहे, व्यवस्थितरित्या अशी अपडेट आहे. त्यामुळं टाईम लागेल, परंतु सगळ्यांच्या बाजू आपल्याला ऐकून घ्याव्या लागतील. त्यामुळं बोगससुद्धा यातून नक्कीच बाहेर बाहेर पडतील आणि सगळी जी प्रक्रिया आहे अतिशय व्यवस्थितपणे आपल्याला पुढे जाईल. आणि मान्य न्यायालयात जे जे कोणी एखादी केस पडली, आपली संघटनासुद्धा त्यामध्ये हस्तक्षेप करून या ठिकाणी बदली हवीसाठी, बदल्या ह्या ऑनलाईनच झाल्या पाहिजे. बदल्या जर ऑफलाईन झाल्या तर फार नुकसान आहे. याची याची प्रत्यक्ष स्वतः मी हे अनुभवलेलं आहे. सामान्य शिक्षकाला ऑफलाईन बदली प्रक्रिया परवडणारी नाही, त्यामुळे ऑनलाईनच बदलीसाठी आपण नेहमी अट्टहास आपला असणार आहे. तर अशा प्रकारची आजची अपडेट होती. माझ्या चॅनलला तुम्ही जर समोर आपल्याला जर पाठवायचा असेल तर तो तुम्ही तो पुढे पाठवू शकता. चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त ताबडतोब तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच टाकल्या टाकल्या पाहायला मिळावा, ऐकायला मिळावा, यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लगेच माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल, सर्व शिक्षक मित्रापर्यंत तुमचा व्हिडिओ पोहोचला जाईल. अशा पद्धतीची आजची अपडेट होती. धन्यवाद.